20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23, 24 रुपये, 25, 26 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 30 छापा टाकले म्हणा. 13, 15, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 25 रुपये, 30 रुपये. सोमान एक म्हणा, तीन म्हणा. 12 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 संजय पुनवणा. 5 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये भालेकर म्हणा. किलो ठेवू का? 2 रुपये किलो, 3 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये. मोसमी 9 माल भारी. 9 रुपये, 10, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये जाऊ राहिले भाऊ. 10 रुपये. शेवटचं पलीकडे वेगळे आहे भाऊ.
हा, वेगळे.
चारला बोलतो. 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 35, 36, 40 रुपये, 40 रुपये. संजय पुंडवाडा दोन. 210 रुपये. भारत वीरवाडा 210, दोन पेरे. भारत जाधव एक, दोन. 16, 17 रुपये, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये. सुदर्शन पांढरे म्हणा. 13, 14 रुपये, 15, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये. नंतर रोडके म्हणा. काळी सावळी पण कुणाची भाऊ? 11 रुपये, 12, 13, 14, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये. लक्ष्मण ठाकरे म्हणा.